तर मुंबईमधील प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये महिला स्वच्छतागृहाबाहेर महिला कर्मचारी तैनात ठेवा, मुंबई उपनगरचे पालकमंत्री magalprabhatlodha यांनी याबद्दलच्या सूचना केलेल्या आहेत. प्रत्येक शाळेमध्ये मुलींसाठी आत्मरक्षणाची संबंधित अभियान राबवलं जाणार आहे. शाळेमधील प्रत्येक कर्मचाऱ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करण्याचे आदेश सुद्धा magalprabhatlodha यांनी दिलेत. कर्मचाऱ्यांमध्ये बस चालक, वाहक, सुरक्षा कर्मचारी, कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांचा सुद्धा समावेश असेल. शाळेमध्ये महिला पालकांची आणि शाळेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती स्थापन केली जाणार आहे. प्रत्येक महिन्याला मुलींच्या सुरक्षेचा आणि आरोग्याचा आढावा सुद्धा घेतला जाणार आहे. याबद्दलची घोषणा magalprabhatlodha यांनी केली.
एक प्रत्येक स्कूल कॉलेजमध्ये जे महिला शौचालय आहे तिथे महिला स्टाफची नियुक्ती पर कंपल्सरी होईल. त्याशिवाय जे काही इतर तिथे कार्यरत लोक आहे, चाहे ते कॅन्टीनचे आहे किंवा सिक्युरिटीचे आहे किंवा बसाचे आहे, त्यांना पोलीस व्हेरिफिकेशन कंपल्सरी होईल. त्याशिवाय ते प्रत्येक स्कूल कॉलेजमध्ये जे मुलीचे पेरेंट्स आहे त्यांचे एक विशेष दल गठीत करून, कमिटी गठीत करून ते शालाची किंवा एक कॉलेजची काय महिला अध्यापिकाने त्यांच्या प्रत्येक महिना मीटिंग घ्यावी, त्यांच्या ते काय म्हणणं ते ऐकून घ्यावा.